नमस्कार मैत्रिणींनो, श्री कला मंदिरमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि लग्न सीझन चालू आहे, तर आपण सर्व महिलांना असं वाटतं की लग्नामध्ये पैठणी घालाव्यात, तर आपल्याकडे कला मंदिरमध्ये खूप सुंदर अशा पैठणीचं कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, स्वस्त आणि मस्त खूप सुंदर असा हा कलेक्शन आहे पैठणीमध्ये. पॅरट कलर आहे आणि त्याला कॉम्बिनेशन आहे रामा कलर. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे, तुम्ही पदर सुद्धा बघू शकता. तर आपण आता एक त्याच्यामधले खूप सारे कलर आहे, पिंक आणि कॉम्बिनेशन आहे रामा कलर, तुम्ही बघू शकता पैठणीमध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे पैठणीमध्ये आणि कपडा सुद्धा खूप सॉफ्ट आहे, खूप सुंदर वेअर करायला खूप सुंदर वाटतं. तर बघू शकता बघू शकता खूप सुंदर असा हा पिंक कलर आहे आणि त्याला कॉम्बिनेशन आहे आणि सेम दोन्ही बाजूनी काठ आहेत. आणि याची प्राइस आहे फक्त सोळाशे रुपये, फक्त सोळाशे रुपये पैठणीची प्राइस आहे, तुम्ही बघू शकता. तर लवकरात लवकर कला मंदिरमध्ये व्हिजिट करा आणि तुम्हाला कलर आवडले असतील तर त्याचे स्क्रीनशॉट घेऊन ना व्हॉट्सअप करा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा कलर आहे. बघणार आहे तर हा पण कलर जो आहे हा आहे स्काय कलर, तुम्ही बघू शकता. आणि स्कायला जो कॉम्बिनेशन दिलेला आहे काठाला, त्या स्कायला कॉम्बिनेशन जो आहे तो पिंक कलर आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न सुद्धा आहे पैठणीमध्ये. तर आपण ही पैठणी ओपन करून बघणार आहे. आहे खूप सुंदर असा हा पल्लू आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा कलर आहे. प्राइस आहे फक्त सोळाशे रुपये, फक्त सोळाशे रुपये प्राइस आहे पैठणीची. कलर आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. तुम्ही बघू शकता जो नेस्ता भाग आहे तो खूप कमी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर हा जो आहे ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पूर्ण साडीवरती बुट्टी दिलेली आहे. कलर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ना व्हॉट्सअप करा आणि प्राइस आहे फक्त सोळाशे रुपये. तर हा आहे जो मी वेअर केलेला आहे तोच पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. जो मी वेअर केलेला आहे तो हा पॅटर्न आहे, हा कलर आहे, पॅरोट कलर आहे. खूप सुंदर असा हा पॅरोट कलर आणि त्याला कॉम्बिनेशन आहे रामा कलर आहे. खूप सुंदर हा सुद्धा जो मी वेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा आहे.